माननीय अशोक पोहेकर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ UPSC आणि MPSC प्रतियोगिताच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आर्थिक सहयोग वनमंत्री माननीय जी गणेशजी नाईक आणि माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक तसेच नाईक परिवाराचे अतिशय जवळचे विश्वासू सहकारी, नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी परिवहन समिती सभापती, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष अशोक पोहेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ठाण्याच्या डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये UPSC आणि MPSC प्रतिस्पर्धेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि कला, संगीत व नाट्यक्षेत्रातील पात्र अभ्यासकांसाठी अशोक पर्व हा शिष्यवृत्ती उपक्रम तसेच अशोक पोहेकर जनप्रतिष्ठान संकेतस्थळाचा शुभारंभ करण्याकरिता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अशोक पोहेकर जनप्रतिष्ठानचे सर्वेसर्वा हा निखिल पोहेकर यांच्या वतीने हा कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच अशोक पोहेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जनप्रतिष्ठान संकेतस्थळाचा शुभारंभ आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि कला, संगीत व नाट्यक्षेत्रातील पात्र अभ्यासकांसाठी रोख रकमेचा चेक, मानपत्र कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक मनोहर डुंबरे, ज्येष्ठ संगीतकार गुरुराज सिंग, लेखक कवी प्रवीण दवणे, आदर्श विकास मंडळ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सचिन मोरे, रुद्रप्रतिष्ठानचे अध्यक्ष समाजसेवक धनंजय सिंग, अंकिता पोहेकर, चरण जाधव, सुनील शिंदे, ज्येष्ठ नेते सुनील पाटील याचबरोबर इतर मान्यवर, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
आज अशोक पोहेकर जनप्रतिष्ठानच्या माध्यमाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीचा हा कार्यक्रम निखिलजी पोहेकर यांच्या पुढाकाराने आयोजित केला आहे आणि खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी, म्हणजे जो मुलगा MPSC करतोय किंवा UPSC करतोय तो चांगला अधिकारी घडावा, जी मुलं आर्ट्स, कॉमर्स, सायन्समध्ये आहेत ते चांगले डॉक्टर असतील, लॉयर असतील किंवा ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये त्यांना जायचं आहे त्याच्यामध्ये पैशाअभावी कुठेही त्यांचं शिक्षण अडू नये, त्यासाठी एक स्कॉलरशिप त्यांनी माननीय पोहेकर साहेबांच्या नावाने निखिल यांनी सुरू केलेली आहे आणि निश्चितपणे विद्यार्थ्यांना याचा फार मोठा फायदा असा होईल आणि त्याचबरोबर ठाण्याला चांगले त्या त्या क्षेत्रामधले अधिकारी असतील किंवा डॉक्टर्स असतील किंवा उद्योजक असतील हे लागतील असा विश्वास मला आहे. या उपक्रमाला मनापासून माझ्या शुभेच्छा.
अशोक पोहेकरांच्या नावाने आज ज्या मुलांना मध्यमवर्गीय घरातली मुलं होती त्यांना आज आर्थिकदृष्ट्या काहीतरी मदत करायचं असं निखिल पोहेकर यांनी जी सुरुवात केलेली आहे याचं दुसरं वर्ष खरंच हा स्तुत्य उपक्रम निखिलने चालू केला. त्यांच्या वडिलांचा जो सामाजिक वसा आहे तो त्यांनी पुढे चालू ठेवला आहे आणि निखिलच्या माध्यमातून असं समाजात काम व्हावं, त्यांच्या हातून घडो आहे आणि त्यांना ह्या कार्यक्रमाला आम्ही उपक्रमाला त्यांच्या शुभेच्छा देतो.
अशोक पोहेकर साहेबांची विजन नेहमीच समाजाकरिता काहीतरी चांगलं करण्याची होती आणि त्याच त्यांच्या योजनेचा किंवा त्यांच्या कल्पनेचा इन्स्पिरेशन घेऊन आम्ही ही संस्था सुरू केली आणि ही स्कॉलरशिप MPSCच्या मुलांना, UPSCच्या मुलांना किंवा कला आणि नाट्यक्षेत्रातल्या मुलांना देण्याचं हेच कारण आहे की ह्या उद्या मोठं ह्या चारी किंवा पाचही आठी मुलांमधलं कोणीतरी एक मोठं काम करावं आणि त्यांनी पुढे जाऊन अजून चार लोकांना मदत करावी आणि हे सायकल असंच पुढे राहावं आणि हीच पोहेकर साहेबांच्या स्मृतीस एक चांगली श्रद्धांजली राहील असा आमचा विचार होता, म्हणून हे आम्ही सुरू.